बोला पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हर हर
जय. जय. महादेव.
धन्य धन्य शिवाजी राजा. हा धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी राजा, धन्य धन्य शिवाजी राजा, राज्याचा गाजा मुजरा हा माझा, नवा नवा इतिहास घडवी, हा
नवा नवा इतिहास घडवी, नवा नवा इतिहास घडवी.
लढून शत्रूला सदा पळवीन, मुलुख मिळवून झेंडा रवी हाजी जी जी. अभिनमन करतो भगवती, हा अभिनमन करतो भगवती, माय सरस्वती द्यावी मजमती, वंदितो आज तुझ्या चरणा. हा
वंदितो आज तुझा चरणा, वंदितो आज तुझा चरणा.
तोषोनी वहर द्याव कवनास पाटील शाहीर गातो इतिहास जी.
गातो इतिहास पाटील शाहीर गातो इतिहास.
अहो मंडळी, अहो आपल्या अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराज. अरे ज्यांनी निजामशाही, आदिलशाही आणि मोगलशाही यांच्या छाताडावर स्वराज्याचा भगवा झेंडा रोवला, असे आपले हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज. आणि यांनी आपलं स्वराज्य स्थापन केलेलं आहे. पण एके बाजूला पण एके बाजूला काय त्याच समयाला घडत होतं, काय वरती वर वार्ता दिल्लीला, हा वरती वर वार्ता दिल्लीला, वार्ता दिल्लीला, वार्ता दिल्लीला, आणि ही वार्ता कळता औरंगजेबाला काय, शिवाजीनं अमल बसवला, दख्खनचा मुलुख जिंकला. शिवाजीनं अमल बसवला, दख्खनचा मुलुख जिंकला. मामाच्या तोडला बोटाला, आठवण झाली औरंगजेबाला, औरंगजेबाला जिरहा जी जी हा. आणि याच समयाला काय घडत आहे, काय तर औरंगजेबाला आठवण झालेली आहे, आपल्या मामाची बोट कापलेली आहेत आणि दख्खनचा मुलूख हा शिवाजी मिळवतोय. काय करावं, काय करावं? तर या औरंगजेबानं काय केलेलं आहे, शिवाजी राजांवर चाल करून जाण्यासाठी त्याने एक मातब्बर सरदार नेमलेला आहे,
कौन है वो?
ज्याचं नाव आहे मिर्झा राजे जयसिंग.
तो बुलाओ उस मिर्जा राजे जयसिंह को.
आणि मग मिर्झा राजे जयसिंग, कारण या औरंगजेबाला कळून चुकलेलं आहे, या औरंगजेबाला कळून चुकलेलं आहे की या एखाद्या हिंदू राजाला जर शह द्यायची असेल तर त्याच्यावर हिंदू राजा चालवून पाठवावा लागेल. आणि म्हणून मिर्झा राजे जयसिंगाची म्हणजे प्रभू श्री रामाच्या वंशजाची, जो या मुघल दरबारी चाकरी करतोय, याची निवड करण्यात आली. आणि हा मिर्झा राजे जयसिंग काय बोलतोय,
एक लिंग जी की सौगंध, इस शिवाजी राजा नाम के तूफान को नहीं मिट्टी में मिलाया तो मिर्जा राजे जयसिंह नाम नहीं कहलाएंगे.
आणि मग हा मिर्झा राजे जयसिंग काय करतोय, या मिर्झा राजे जयसिंगानं स्वराज्याकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. हा जयसिंग हो स्वराज्यात आलेला आहे. आणि स्वराज्यात आल्यावर त्यांनी पाहिलं की या शिवाजी राजाची सारी ताकद या गड किल्ल्यात आहे, या दुर्गात आहे. आणि म्हणून त्यांनी किल्ल्याकडं, कोणत्या किल्ल्याकडे, तर पुरंदराच्या किल्ल्याकडे त्यांनी त्याचा मोर्चा वळवला. जयसिंगानं मोर्चा वळवला, मोर्चा वळविला, पुरंदरचा किल्ला गाठला, किल्ला गाठला जिरहा जी जी. आणि या पुरंदराच्या किल्ल्यावरती, या पुरंदराच्या किल्ल्यावरती हो मिर्झा राजे जयसिंग आलेला आहे. आणि मग त्याने काय केलं, काय केलं, मिर्झा राजे जयसिंग आलेला आहे. आणि मग त्यानं पुरंदरावरती आपला वर्चस्व घ्यायला सुरुवात केली. पुरंदरावरती तोफ उडवल्या गेल्या.
पुरंदरावरती तोफेचे बार करण्यात आले. त्या पुरंदराचा त्या पुरंदरचा नाईक होता तो म्हणजे मुरारबाजी देशपांडा. हा मुरारबाजी लढत आहे. याच समयाला महाराजांना कळून चुकलेलं आहे की या मिर्झा राजे जयसिंग सोबत इतक्या बलाढ्य सैन्यासोबत सध्या आपण लढायला गेलो तर स्वतःहून आपल्या मृत्यूला त्याच्या दारात नेऊन टाकल्यासारखं होणार आणि म्हणून आपलं सैन्य मारलं जाणार, आपली माणसं मारली जाणार. या विचारानं या विचारानं छत्रपती शिवाजी महाराज त्या मिर्झा राजे जयसिंगच्या भेटीला जाण्याचा विचार करतायत. आणि मग महाराज महाराज त्याच्यासोबत तहाचा विचार करतायत का? अहो, आणि या पुरंदराच्या तहाचा महाराज विचार करतायत.
काय पुरंदराचा तह?
होय, पुरंदराचा तह
आणि तो बी महाराजांनी केला?
महाराजांनी केला नाही दादा, महाराजांना करावा लागला, कारण त्यावेळची परिस्थिती तशी होती. राजांनी डाव मांडला गनिमी काव्याच्या संगतीला,
काव्याच्या संगतीला गनिमी काव्याच्या संगतीला,
राजांनी डाव मांडला गनिमी काव्याच्या संगतीला,
काव्याच्या संगतीला गनिमी काव्याच्या संगतीला,
एक पाऊल माग टाकला स्वराज्याच्या या रक्षणाला,
स्वराज्याच्या रक्षणाला, स्वराज्याच्या रक्षणाला,
एक पाऊल माग टाकला न सौराज्याच्या रक्षणाला.
सौराज्याच्या रक्षणाला, सौराज्याच्या रक्षणाला.
कसं देऊ मी पुरंदराला ना जिथं माझा संभाजी जन्मला.
संभाजी जन्मला माझा संभाजी जन्मला, संभाजी जन्मला माझा संभाजी जन्मला.
अरे कसं देऊ मी या पुरंदराला जिथं माझा बाळ जन्मलाय, माझा संभाजी जन्मला आणि जिथं माझा मुरारबाजी पडला. ओ मुरारबाजी लढता लढता धारातीर्थी पडले. मुरारबाजीचा शिर उडला, मस्तक धडा वेगळा झाला, तरी एकट्या धडाने शंभर गनिम काबीज केला, कापला. असा होता आपला स्वराज्याचा एक एक मावळा. आणि हेच मावळे महाराजांना गमवायचे नव्हते. आणि मग अत्यंत दुःखद मनानं महाराज त्या मिर्झा राजेला म्हणतायत,
अहो मिर्झा राजे, तुम्ही खुद्द प्रभू श्रीरामांचे वंशज. तुम्ही फक्त आज्ञा करा, अख्ख्या हिंदुस्थानाच्या तख्तावर तुम्हाला बसून मरेपर्यंत हा शिवाजी राजा तुमची चाकरी करेल.
नहीं राजे, नहीं राजे, नहीं, यह मुमकिन नहीं है.
मिर्झा राजे, ठीक आहे, आम्हाला तुमचा तह मान्य आहे.
बहुत खूब राजे, बहुत खूब, लेकिन हमारी कुछ शर्तें हैं राजे.
शर्त? कौन सी शर्त?
हमारी तीन शर्तें हैं राजे. पहली शर्त, आपके पास जो पैंतीस किले हैं उन्हें मुगल साम्राज्य में शामिल करने होंगे
जगदंब.
और उनमें से मात्र बारह किलो पर आप अपना शासन चला सकते हैं राजे. हमारी दूसरी शर्त, आपको मुगल सल्तनत में मुगलाई स्वीकार करनी होगी राजे. और हमारी तीसरी और आखिरी शर्त राजे, आपको और शंभू राजे को बादशाही दरबार में हाजिर होना होगा.
म्हणजे दिल्ली?
ओए राजे, दिल्ली.
जगदंब.
आणि मग राजाला चाहूल लागली, राजांना चाहूल लागलेली आहे. या दिल्लीला गेल्यावरती आमच्या सोबत दगाफटका झाला तर? त्यावेळी मिर्झा राजे म्हणतायत, राजाजी हे राजपुतांचं वचन आहे, माझा मुलगा रामसिंग सुद्धा तिथे आहे. अहो तुमच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही आमचं प्राण अर्पण करू. आणि हे वचन त्यांनी दिलेलं आहे. काय म्हणतोय? वचन दिलं राजाला, हा, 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 वचन दिलं राजाला, दिलं राजाला, दिलं राजाला, विश्वास वाटलं समयाला, विश्वास वाटलं समयाला. आणि आऊसाहेबांना, आऊसाहेबांना शिवाजीराजे काय म्हणताय? आम्ही जातो आग्रा भेटीला, आग्रा भेटीला जिरहाजी. हा, आणि ह्या आग्रा भेटीचा, ह्या आग्रा भेटीचा विषयाची कल्पना निघताच महाराजांच्या डोळ्यामध्ये चमक दिसू लागलेली आहे. अहो भविष्यात येणाऱ्या संधीच त्यांना प्रखरपणे दिसू लागलेलं आहे. आणि मग महाराज काय करतायत? आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना घेऊन, आपल्या छोट्या संभाजी राजांना घेऊन महाराज दिशेने निघाले आहेत आग्र्याच्या. सोबत काही निवडक मावळे घेतलेले आहेत. आणि महाराज महाराज दिशेने निघालेले आहेत. महाराज आग्र्यामध्ये पोहोचलेले आहेत. पण महाराजांच्या स्वागताला रामसिंग येणार होते, पण रामसिंग आले नव्हते. तर तिथे साधा मुन्शी स्वागतासाठी ठेवला होता. आणि हा मुन्शी, आणि हा मुन्शी काय म्हणतोय?
आइए राजा, आइए महाराज, आपका स्वागत है.
कहीं आप मिर्जा राजा जयसिंह के बेटे राम सिंह तो नहीं?
नहीं महाराज, मैं तो यहाँ का साधारण सा मुंशी हूँ.
वाह, आम्हाला वाटलं होतं स्वतः रामसिंग येथे आमच्या स्वागताला येतील, पण इथे त्यांना सवाड कुठं आहे? काय रामसिंग?
महाराज, वो वो बादशाह के जनान खाने की पहरेदारी के लिए उन्हें चुना गया है.
काय, प्रभू रामाचा वंशज आणि बादशाची जनानखान्याची रक्षा करतोय? जगदंब. चला.
आणि मग आग्र्यामध्ये आल्यानंतर महाराजांचा हा पहिला अपमान झाला होता आणि महाराज इथून तडक निघाले, महाराज इथून तडक निघाले आणि महाराज महाराज दरबारामध्ये पोहोचलेले आहेत. आणि या दरबाराचं वातावरण कसं आहे मंडळी? या दरबाराचं वातावरण कसं आहे? या दरबारामध्ये तख्त ताऊसवर हा आलमगीर औरंगजेब बसलेला आहे. सरदार उमराव त्याच्या समोर उभे आहेत आणि या दरबारामध्ये छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज येत आहेत आणि या महाराजांना बघून आधीच उपस्थित असलेला रामसिंग त्यांच्या समोर येतोय आणि रामसिंग त्यांना म्हणतोय,
कुछ किल्ले राजे, कुछ
बस बस रामसिंग बस. हा शिवाजी राजा झुकतो फक्त माता आणि मातृभूमी समोर, आणि तुम्ही आम्हाला कुर्निश करायला सांगताय. या मुघली लांडग्यांच्या समोर आम्ही झुकणार नाही.
राजे,
आणि ध्यानात ठेवा, मृत्यू पत्करू पण अपमान नाही.
राजे, ये तो दरबार की रीत है.
रीत? कोणतीही रीत स्वराज्याच्या प्रतिष्ठेपेक्षा मोठी नाही.
राम सिंह,
जी हुजूर.
इसे इसकी जगह दिखाओ.
जी आइए राजे. राजे यहाँ नहीं, यहाँ.
रामसिंग, आमच्या जागेविषयी काही गल्लत तर होत नाहीये ना?
नाही राजे,
आम्ही स्वराज्याचे छत्रपती आहोत, कोणी सामान्य मोगली सरदार नाही.
नाही राजे, नाही राजे, हा बादशाहचा हुक्म आहे.
मग हा आमच्या समोर कोण उभा आहे?
हे राजे जसवंत सिंग.
राजा जसवंत सिंग? अरे हा तर आमच्या मामूली सरदारांना पाठ दाखवून पळून गेला होता आणि आमची जागा याच्या माग.
राम सिंह,
जी राजे.
इसे खिल्लत दीजिए.
अरे खिल्लत, अरे अशी खिल्लत आम्ही आमच्या स्वराज्यात रोज सरदारांना वाटतो. अरे तुम्ही आम्हाला समजलात काय? आम्ही स्वराज्याचे छत्रपती आहोत, कोणी सामान्य सरदार नाही. रामसिंग, आम्ही एक वेळ मृत्यू पत्करू पण अपमान नाही. ही बादशाहची खिल्लत आम्हाला मंजूर नाही. चला शंभूराजे.
आणि मग आणि मग निघाले महाराज, निघाले महाराज. अरे या दख्खनच्या वाघानं या औरंगजेबासमोर डरकाळी फोडलेली आहे आणि ही चर्चा पसरली आहे, ही चर्चा पसरली आहे आग्र्यामध्ये. कोण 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 आहे हा ज्यानं औरंगजेबासमोर येऊन, हो या औरंगजेबासमोर कोणाची हिंमत सुद्धा नाही होतो डोळेवरती करून बघण्याची, आणि हा वाघ कोणता त्याने डरकाळी फोडली. आणि मग निघाले. आणि ही चर्चा जशी आग्र्यामध्ये घुमत राहिली, बादशाच्या कानावर जशा खबरा येऊ लागल्या तशा या बादशानं फरमान सोडलेलं आहे. काय? ओ शिवाजी, ओ शिवाजी और उसका बेटा संभाजी, उसको कैद करो, राजनदास खान की हवेली में भेज दो. आणि मग आणि मग पुढं काय झालेलं आहे? असे कित्येक दिवस गेलेले आहेत. आता काय करावं, काय करावं, काय करावं, ह्या कैदेतून कसा सुटावं हे महाराजांना कळत नाहीये. काय करावं, काय करावं, कोणती शक्कल लढवावी. आणि मग याच्यातच एके दिवशी एके दिवशी एके दिवशी महाराज महाराज आपल्या दालनामध्ये आहेत आणि या औरंगजेबासमोर खबर पसरली आहे. औरंगजेबासमोर खबर आलेली आहे की महाराजांनी अंथरूण धरलेलं आहे, महाराज आजारी आहेत, महाराजांना ज्वर चढलेला आहे, महाराजांना ताप आलेला आहे, महाराजांना उठता येत नाहीये, महाराजांच्या चेहऱ्यावरची प्रसन्नता निघून गेलेली आहे, सगळीकडे चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. आणि मग याच्यामध्ये एके दिवशी महाराज आपल्या दालनामध्ये फिरत असताना, फेरफटका मारत असताना महाराजांचं लक्ष त्यांच्या दालनात ठेवलेल्या मिठाईच्या टोपलीकडे जातं आणि महाराजांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य उमटतं. माहिता महाराजांची युक्ती, महाराजांचा गनिमी काव्याचा विचार करण्याची पद्धत सुरू झालेली आहे. आणि मग इथूनच सुरुवात होते गनिमी काव्याला. आणि मग दुसऱ्या दिवशी महाराजांनी त्या अर्ज केलेल्या औरंगजेबाला, जहापना जहापना, आमची प्रकृती ठीक नाहीये, आमची तब्येत ठीक नाहीये. महाराज, अहो जहापना, आम्हाला आम्हाला दान धर्म करावा असा वाटत आहे, आम्हाला दान धर्म करावा असा वाटत आहे. ज्या प्रजेमध्ये ज्या प्रजेमध्ये आम्हाला मेवा आणि मिठाई वाटावीशी वाटत आहे, त्यासाठी आम्हाला परवानगी द्यावी जहापना. आणि आणि घडलंय काय, आणि घडलंय काय, औरंगजेबानं हे फरमान स्वीकारलं आणि अर्जाला कबुली दिलेली आहे. आता आता इथूनच सुरुवात झाली खरी गनिमी काव्याला. महाराजांच्या दालनामध्ये महाराजांच्या दालनामध्ये मोठमोठ्या पिटाऱ्यांची महाराजांच्या दालनामध्ये मोठमोठ्या पिटाऱ्यांची ये जा सुरू होणार आहे. आता पहिल्या दिवशी मिठाईचा एक पिटारा आला, दुसऱ्या दिवशी मिठाईचे दोन पिटारे आले, तिसऱ्या दिवशी तीन आले, चौथ्या दिवशी मिठाईचे चार पिटारे आलेले आहेत दादा. आणि ही सवय मोगलांना लावून दिलेली आहे, ही सवय मोगलांना लावून दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाराजांच्या दालनातून मिठाई भरली जात होती, मिठाई प्रजेमध्ये वाटली जात होती. आणि एके दिवशी असंच करता करता आठवडा झाला असेल आणि महाराजांच्या गनिमी काव्याच्या पद्धतीनं या पेटाऱ्यामध्ये बसून महाराज निघणार होते. महाराज या आग्र्याच्या कैदेतून सुटणार होते. महाराजांनी आपल्या सवंगड्यांना शेवटची भेट दिली आणि महाराज निघाले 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 निघाले. महाराज त्या पेटाऱ्यामध्ये बसलेले आहेत. महाराज पेटाऱ्यामध्ये बसले, पेटाऱ्यामध्ये मिठाया ठेवलेल्या गेलेल्या आहेत. आणि या पेटाऱ्यामध्ये मिठाया ठेवत असताना आता तुम्हाला वाटेल ही गनिमी कावा आग्र्यापर्यंत नंतर आल्यानंतर सुचली, तर नाही. हा गनिमी कावा महाराजांनी महाराष्ट्रात राजगडावर असताना युक्ती सुचवून घेतली होती की आग्र्याच्या भेटीमध्ये आपल्याला कैद झाली तर कोणती शक्कल लढवावी, काय युक्ती करावी, याचं पूर्व नियोजन अगोदरपासूनच महाराजांनी दादा केलं होतं. आणि मग महाराज या पेटाऱ्यामध्ये बसले आणि महाराज या पेटाऱ्यामधून निसटणार. आणि हीच होती गनिमी काव्याची पुढची पायरी. निघाले निघाले महाराज आणि सर्वांनी तो पेटारा उचलला गेलेला आहे. हा पेटारा उचलला गेलेला आहे आणि तेवढ्यात एक मुघल सरदार तिथे आलेला आहे. मुघल सरदार म्हणतोय,
रुक जाइए, क्या है इस पेटारे के अंदर? खोल के दिखाओ मुझे. मिठाइयाँ कहाँ लेके जा रहे हो इस मिठाई को?
ठीक है, ले जाइए इस पिटारे को.
अरे हीच होती आमच्या गनिमी काव्याची ताकद. महाराज आता त्या पिटाऱ्यामधून निघालेले आहेत. महाराज पिटाऱ्यामधून निसटलेले आहेत. महाराज निघालेले आहेत. पण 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 आता विचार एकच, महाराज गेलं कुठं म्हणायचं. महाराजांनंतर पेटाऱ्यामध्ये त्यांनी तपासलं, महाराज त्यात नव्हते. मग आता मावळ्यांमध्ये हा प्रश्न निर्माण झाला, महाराज गेले कुठे कुठे? आणि निघाले निघाले यशस्वीरित्या महाराज आग्र्याच्या पेटाऱ्यातून निसटलेले आहेत. आणि महाराज आता राजगडावरती पोहोचलेले आहेत. हीच आपल्या गनिमी काव्याची ताकद आहे दादा आणि ताई. आणि मग महाराज आता पोहोचलेले आहेत राजगडावरती. पण इकडे जरी कैदेतून सुटले असले तरी इकडे इकडे राजमाता राजमाता आपल्या शंभू आपल्या शंभू नातवाची हमने आपल्या शिवाजी राजाची वाट बघतायत, वाट बघतायत की आपले की आपले शिवाजी राजा अजून कसे आले नाही, कुठल्या खबरा नाही, काय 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 चाललंय काय कळत नाही. आणि एके दिवशी काय घडतंय, एके दिवशी काय घडतंय, जिजामा साहेबांच्या दरबारामध्ये जिजामा साहेबांच्या दरबारामध्ये जिजामा साहेब आपल्या सिंहासनावरती विराजमान झाल्या होत्या. आणि ह्या विराजमान झाल्या असताना तिथे एक मावळा येऊन काय म्हणतोय,
गोसाव्यांना सांगा आज आम्हाला कोणालाही भेटायची इच्छा नाही.
गोसाव्याची भेट नाकारू नये माते.
आजपर्यंत कधी नाकारली नाही, पण आज नाकारते, कारण हे डोळे फक्त. अहो हे काय करताय गोसावी बुवा, हे काय करताय तुम्ही?
माते, आमच्याकडे नीट बघा, आम्ही तुमचे शिवबा.
शिवबा? शिवबा माझा मुलगा. शिवबा आले. स्वराज्याचे धनी आले. काय करू? नौबत्या वाजवा, सरबत्या द्या, सांगा सांगा सर्वांना, आपले शिवबा राजे आले, आपले शिवबा राजे आले.
धन धन्य शिवाजी शूरा. धन धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, धन्य धन्य शिवाजी शूरा, पराक्रमी थोर केले जर जर, पाजुनी पाणी दुष्ट मुघला. हा,
पाजुनी पाणी दुष्ट मुघला, पाजुनी पाणी दुष्ट मुघला.
कीर्तीचा मिळविला डंका, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगना तुझी.
कीर्तीचा डंका भिडे गगनासी.
हा, बोला पूर्ण श्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर. महादेव.